तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीतील कुरेशी समाजावरील अन्याय दूर करा, तहसीलदारांना निवेदन. विविध दलित संघटनेचा कुरेशी समुदायाला पाठिंबा. कर्नाटकातील कुरेशी समुदाय पिढ्यानपिढ्या भारताच्या संविधानाने कायद्याच्या चौकटीनुसार मान्यताप्राप्त व्यापार, वाहतूक आणि कायदेशीर कत्तल व्यवसाय करत असून याद्वारे आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करत आहे. तथापि अलीकडच्या काळामध्ये मनुवादी विचारधारेच्या समुदायाकडून वाढता छळ आणि अन्यायाला सामोरं जावं लागत असून पशुधन व्यवसायाला आणि मांस आणि पशुची कत्तल करण्यासाठी अनेक अडथळे निर्माण होत असून हे अडथळे निर्माण करणाऱ्या विविध संघटना असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि भयमुक्त व्यवसाय करण्यासाठी पूरक वातावरण निर्माण करून देण्याची मागणी निपाणी येथील बेपारी कुरेशी समाज आणि विविध दलित संघटनेच्या माध्यमातून निपाणी तहसीलदारांना निवेदन देऊन देण्यात आले आहे. याप्रसंगी बेळगाव जिल्हा बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे म्हणाले, कायदा हातात घेणारे लोक हे उच्चवर्गीय आहेत. आम्ही संघटनेला मानणारे लोक आहोत. गोहत्या कायदेशीर बाब लक्षात घेणं गरजेचं आहे. विनाकारण कोणावरही अन्याय करणं योग्य नसून ही बाब जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी आणि जिल्हा क्षेत्रातील अधिकाऱ्यांच्या लक्षामध्ये आणून देऊन खासदार प्रियांका जारकीहोळी यांनाही निदर्शनास आणून देऊन तुम्हाला न्याय देण्यासाठी काँग्रेस पक्ष तुमच्या सोबत असल्याचं सांगितलं. यावेळी नगरसेवक शेरू बडेखेर, सामाजिक कार्यकर्ते जगदीश हेगडे, जरार खान पठाण, पॅंथर जिल्हा अध्यक्ष अमित शिंदे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी नगरसेवक शेरू बडेखेर, शरीफ बेपारी, जाफर बेपारी, हुसेन बेपारी, आरिफ बेपारी, मजीद बेपारी, हसन बेपारी, यासीन बेपारी, अजीज बेपारी, सुभान बेपारी, मुदीन बेपारी, आसिफ बेपारी, रफिक बेपारी, रफिक बेपारी, गाऊस बेपारी, यनयात बेपारी, महमद अली बेपारी, अनवर हुक्केरी, झाकीर कादरी, जावेद काझी, हमराज बडेघर, राजू मुलाणी, जावेद हुमनाळे, अस्लम शिकलगार, जावेद कोल्हापुरे, रवी श्रीखंडे, जगदीश हेगडे, सर्जेराव हेगडे, विजय कांबळे, अविनाश माने, सुकुमार हेगडे, मुमकिन बेपारी यांच्यासह पॅंथर संघटना, विविध दलित संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नेते मंडळी व कार्यकर्ते, आज बेपारी समाजच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण बेपारी समाजावर सतत अन्याय होत आहे. या अन्यायाविरोधात हा मोर्चा आज तहसीलदार ऑफिसमध्ये दाखल झालेला आहे. हा मोर्चा निघण्याचं कारण म्हणजे जे बेपारी समाज जनावरे आणत आहेत ते जनावरे आणत असताना विविध संघटनाचे लोक त्यांच्यावर अत्याचार करून त्यांना मारहाण करून त्यांचे जनावरे जप्त करून त्यांच्यावर केसेस टाकून हा अन्याय होत आहे. त्या संदर्भात या संदर्भात सर्व जाती जमातीचे मातंग असू दे, ढोर असू दे, एस टी असू दे, मुस्लिम समाज असू दे, हा मागासवर्गीय समाज असल्या कारणामुळे जमलेल्या सर्व नेत्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. या मोर्चामध्ये त्यांनी येऊन आम्हाला पाठिंबा व्यक्त केल्याबद्दल.
हत्येच्या नावावर जो आपल्यावर अन्याय चालू आहे आणि अन्याय करणारी कोण आहे ते आपल्याला सगळ्यांना उघड माहीत आहे. तर अन्याय सहन करायचं पण सर लिमिट संपलेला आहे. आता अन्याय आमच्यावर करून द्यात. गोहत्या कायदा हे कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात आम्हाला काहीच ऑब्जेक्शन नाही. गोहत्या कायदा असून दे, पण नेमकी कुठली गाय तुम्ही गोहत्या कायद्यामध्ये कुठली गाय हे करायचं, जर तुम्ही आम्हाला फर्स्ट केला सरकारनं किंवा सगळ्यांनी तर आम्हाला ते बंधन पाळता येईल की आम्हाला कुणाचंही मनात दुखवायचं नाही. पण जो आमचा पारंपरिक धंदा आहे त्या धंद्यावर असणारा इतर सगळं समाज म्हणजे बेपारी समाज असेल, कुरेशी समाज असेल, आमचा मातंग समाज ऐंशी टक्के हेडे धंदा करतोय. इतर जे काही शेतकरी सुद्धा ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की ढोर समाज असेल, चर्मकार समाज असेल, शिंग त्या बाजारमध्ये शिंग घोळणाऱ्यापासून पायाला पत्रे मारण्यापासून ते दोरे विकणाऱ्यापर्यंत म्हणजे एक कमीत कमी साठ टक्के समाज ह्या ह्या धंद्याला निगडीकाने संबंधित आहे. तर त्याच्यावर होणारा अन्याय म्हणजे कसला अन्याय की बाबा आमचं जनावर अडवायचं, बरं गोवा कायदा आहे, कायद्यासाठी सरकार आहे ना, त्यांचं बघतात, तुम्हाला कोण अधिकार दिला आमचं जनावर अडवायचा किंवा गाडी अडवायचं? ते कायद्याप्रमाणे होऊन दे. आमच्यावर जे अन्याय सहन होईना आता म्हणताना आम्ही सो इच्छेनं कर्नाटक महाराष्ट्रामध्ये कटिंग म्हणा किंवा जनावर खरेदी विक्री हे स्वतः आम्ही बंद केले सर. आम्हाला कोणाचं काही बंधन नाही आणि कोणाच्या दबावाखाली बंद केलेलं नाही. तर आम्ही आमच्या इच्छेनं की होणारा अन्याय आम्हाला तर सहन होईना की आम्ही एका रयताच्या घरात जायचं, जनावर घ्यायचं सर, त्याला पैसे भागवायचं, परत चार पाच किलोमीटर आले की यांनी यायचं लुटारोगत, आम्हाला मारहाण करायची, आमच्या पोरांच्यावर केसेस घालायच्या, परत गाडी पोलीस स्टेशनला आणायचं, परत तिथं आमच्यावर केसेस, ती गाडी अडकायची, ती जनावर परत गोशाळेत जायचं, आम्ही रिलीज करून घेतलं तर ती जनावर आम्हाला भेटत नाही. म्हणजे किती अन्याय सहन करायचा. थोड्याशा पैशात आम्ही हे उदरनिर्वाहाचं साधन करत असताना त्यातनं कुठलंच नाही. आज आमची परिस्थिती एवढी वाईट झाल्या की पोरांचं शिक्षणापासून ते पोटाच्या प्रश्नापासून, बरं निपाणी भागात तुम्ही सगळे जे आहे लीडर, किती मोठा असं बेपार समाजाचा धंदा आहे कटिंगचाच, एक दोन जनावर खरेदी करून त्यातनं उदरनिर्वाहाचं साधन आहे, आणि त्याच्यासाठी पण एवढं जर विरोध होत असेल तर कायद्याच्या माध्यमातून आमचं कुठलीही तक्रार नाही. तुमची जे काही जवारी गाय आहे, त्याचं पिल्ला आहे, बैल आहे, त्यासाठी तुम्ही बंधन करा. आमच्या गाडीत जर ते दिसलं तर तुम्ही आमच्यावर कायदेशीर कारवाई करा. पण इतर जे भाकड जनावर आहे जे शेतकऱ्याच्या उपयोगाचं नाही ते जर आम्ही खरेदी करून ते पण त्यांनी देत असताना आम्ही कुणाच्याही घरात काठी कुऱ्हाड घेऊन जनावर आणायला जात नाही. आम्हाला एक फोन येतोय की आमची म्हस द्यायचं आहे, आमचं रेडकू द्यायचं आहे किंवा असं असताना आम्ही जाऊन तिथं खरेदी करणे, त्यांना कॅश दिल्यानंतर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आम्ही आज आमचं सण होईना आम्हाला सर.
जो शोषित, वंचित, पीड़ित समाज है वो ज्यादातर मुस्लिम समाज में और एस सी समाज में है।
और ये जो शोषित, वंचित, पीड़ित समाज है, ये अपने गुजर बसर के लिए हर वो काम करता है जो काम इस समाज के नजर में नीच है। और वो काम करने के लिए सबसे आगे अगर कोई समाज का कोई एक घटक आता है तो घटक में सबसे पहले एस सी, एस टी और उसके बाद मुसलमान समाज के लोग आते हैं। और वो लोग वो काम करके मजबूरी में हर हाल में अपने बीवी बच्चों को पालने के लिए वो काम करते हैं। उसके बावजूद भी जो समाज के सवर्ण लोग हैं वो लोग उन्हें अपना गुलाम समझते हुए उनके ऊपर अन्याय अत्याचार पिछले कई हजारों सालों से करते आ रहे हैं। आज संविधान को पिछहत्तर साल हो गए भारत देश में लागू होते हुए, मगर अफसोस की बात यह है कि यह अन्याय अत्याचार अभी तक खत्म होने का नाम नहीं ले रहा है। और ये कानून के छत्र छाया में हमारे बहुजन समाज के ऊपर और ज्यादा बढ़ रहा है।
असणारे बहुजन आणि दीन दलित आणि गरीब लोक आहोत आणि तो देखील धंदा आमचा पोटा पाणी धंदा तुम्ही हिसकावून घेताय. कोण तुम्हाला हा अधिकार दिलं? आणि या धर्मरक्षकांना आणि गोहत्यावंश कायद्यानुसार आमचे सर्व व्यापारी समाज सर, दीनदलित समाज, आमचे सर्व जे या शेतकऱ्याचे या कायद्याचा उल्लंघन न करता वागत असून देखील अशा प्रकारचा अन्याय अत्याचार होत असेल तर जशा तसं उत्तर देण्यासाठी बहुजन समाज आपला तत्पर आहे एवढं बोलतो. आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं या मोर्चासाठी पाठिंबा देऊन तुम्ही ज्या वेळा आम्हाला बोलवाल त्यावेळा आम्ही तुमच्या सोबत आहे एवढं मी.
कायदा हातात घेणारे लोक हे उच्चवर्णीयच आहेत. आम्ही घटनेला मानणारे लोक असल्या कारणानं दलित असू दे, मुस्लिम असू दे, शोषित असू दे, हे सगळे आम्ही घटनेला आधारभूत मानून घटनेच्या आधारे या देशामध्ये आम्ही राहत असल्यामुळं आम्ही कधीही कायदा हातात घेण्याचा उपक्रम राबवला नाही. आणि घटनेच्या आधारे घटनेला पूरक असं देशातली जी कायदा व्यवस्था आहे, गोहत्या संदर्भातली जे काही कायदेशीर बाब आहे ते कायदेशीर बाब कुणी रस्त्यात यावं आणि अडवावं आणि मारावं अशातला काय त्याच्यात उल्लेख केलेला नाही. शेतकऱ्यांच्याकडं अत्यंत हिनाय अवस्थेत असलेले जनावर असतात, कारण ते शेतात काम करू शकत नाही आणि त्याला सांभाळणं सुद्धा शेतकऱ्याला अवघड झालेलं असतं. स्वतःची पोटाची खळगी भरण्यात व्यस्त असलेला माणूस स्वतःची खळगी भरू शकत नाही आणि उपाशी पोटी जनावर तो दारात बांधू शकत नाही, अशी शेतकऱ्याची अवस्था आहे. शेतकरी सगळ्या जातीमध्ये आहेत, एकाच विशिष्ट जातीमध्ये शेतकरी असतलं का नाही, शेतकरी सगळ्या जातीत आहेत, सगळ्या धर्मात आहेत. जी कत्तलखान्याकडे जाणारी जी जनावर आहेत ती निष्क्रिय आहेत, कामाला उपयोग न पडणारे आहेत आणि म्हणून ते एक अत्यंत दीनदलित काही समूहाचा तो एक आधार आणि आहार आहे.
कुणीतरी येतंय आणि पकडतंय असं होतं कामा नये. त्याचं काम काय आहे? तो काय पोलीस आहे का हवालदार आहे का पी एस आहे? मग त्याला अधिकार कोणी दिला पकडण्याचा? त्याचा असं असं चाललंय, फार झालं तर तो पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करू शकतो. पोलीस येऊन आणि त्या ठिकाणी ते चौकशी करून खरोखर असं होत असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल. आणि व्यवसाय करणारे लोक, हेडी लोक एका विशिष्ट समाजाचे नाहीत, सगळ्या जाती समाजातले हेडी लोक आहेत. मग तुम्ही जनावरांच्या बाजार कायदा कुणी हातात घेऊन नये, तुमचा व्यवसाय करत असताना सुद्धा तुम्हा सर्व मुस्लिम असतील किंवा या कोण खात नाहीत, कुणाला ओळखता येते? हा, सगळेजण आहार घेतात, त्याच्याबद्दल त्याच्या आहार आहार सेवन करण्याची इच्छा ज्याचे ज्याचे आहे, घटनेने त्याला अधिकार दिलेले आहे. मी काय खावं, मी का आज सोमवार आहे, मी काय खावं, मी भगर खावं की जेवावं की नॉनव्हेज खावं, हे माझा प्रश्न आहे. हा, ज्याचे भक्तिभावना आहे सोमवार करतात ते भगर खातील, मी सोमवारच करीत नाही, मी जेवण करेन. आज श्रावण आहे एवढं, आज आज नॉनव्हेज नको, उद्या खाऊया म्हणून बंद करेन. ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. आणि कायद्याच्या तुमचा जो गोहत्या संबंधी आहे तशी काय जनावरं असतील तरच तुम्ही कारवाई करू शकता, अन्यथा तुम्ही कारवाई करू शकत नाही अनवर्जी. म्हणून कायद्याच्या चौकटीत तुम्ही तुमचा व्यवसाय करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि मी लीडर लोकांना एक विनंती करतो, सगळे आता जे आलेले लीडर लोक, एखादं वाहन असं अडवलं आणि तुम्हाला माहिती मिळाली तर तुम्ही तिथं अटेंड व्हायला पाहिजे. फक्त आम्ही भाषण करून गेलो तर चालणार नाही, अटेंड व्हायला पाहिजे, लीडर लोकांनी अटेंड व्हायला पाहिजे. आणि जहाल न जाता कायद्याच्या चौकटीमध्ये आपण भांडूया. आम्हालाही फोन करा, आम्ही स्थानिक हजर असलो तर आम्ही त्या ठिकाणी येतो आणि त्या पद्धतीने सहकार्य करूया. तुम्हाला प्रमुख तुमची एक कमिटी काय असेल, अनवर्जित कमिटी असेल ते घेऊन या, पी एस I आणि पोलीस आणि तहसीलदार तेव्हा एस पी ना पण बोलवतो मी. हा, त्यांच्या समोर त्यांना एकदा हे सांगूया, आज मोर्चे निवेदन द्या आणि तहसीलदारच्या साहेबांच्या अध्यक्षतेखाली D Y S P, P S I, C P I आणि यंत्रणा त्या लगत यंत्रणा काय असतील त्या पद्धतीने बोलून त्यांनाही सूचना देऊया. आणि आमचे आमचे लोक असे व्यवसाय करतात, आम्हाला बेकायदेशीर काय करायचं नाही, कुठल्या कुणाच्याही भावना दुखवायचे नाहीत अगदी. आणि व्यापारी व्यापारी समाज आणि सर्व मुस्लिम समाज जो या व्यवसायाशी निगडीत आहे आणि या व्यवसायावर अवलंबून बरेच लोक आहेत. चांभार या व्यवसायावर अवलंबून आहेत, ढोर या व्यवसायावर अवलंबून आहेत, बरेच व्यवसाय सब डिव्हिजन्स आहेत याच्यामध्ये. हेडी अवलंबून आहेत, हेडी कुठल्या जातीचे नाहीत. संपूर्ण जगामध्ये बीफ हे जे मटण आहे, मटण पाठवण्यामध्ये, निर्यात करण्यामध्ये भारत दोन नंबरला आहे.
कंपनीचं नाव कदाचित ते बिस्मिल्ला असेल, परंतु चालवणारे हे आर एस एस चे लोक आहेत, ते लक्षात ठेवा. तुम्हाला गुगलला गेला तुम्ही तर ही कंपनी कुणाची आहे काय, तर हल्ला झाला तर तो मुसलमानांचे होऊ दे म्हणून नाव बिस्मिल्ला दिलेलं आहे ते, परंतु ते चालवणारे लोक आहेत की नाही ते आर एस एस आणि त्या उच्चवर्णीय लोकांच्या हातात तो व्यापार आणि कमिशन त्यांना मिळतो, म्हणून तो ते धंदा करतात. स्थानिक एक एखादा जनावर कापून तुम्ही हे केला तर त्याला शिक्षा का? जगामध्ये दोन नंबरचं भारत आहे, पाठवतात ना ते नाही, त्यांच्यावर काय ऍक्शन होते मग? म्हणजे अशा प्रकारचे आहेत. पण स्थानिक तुम्ही घाबरून जायचं काय काम नाही. तुमचा एकमेकांचं कम्युनिकेशन असू दे. एकमेकाला अडवलं तर आज त्याला आज एकट्याला अडवले समजा, आज शेरूला अडवले म्हणून अनवर जरार खान हे आम्ही गप्प बसता कामा नये. आज त्याच्यावर पळी आलेले आहे, उद्या दुसऱ्यावर आपल्यावर येणार आहे, फारुखवर येणार आहे, यांच्यावर येणार आहे. कोणावर सामान्य माणसाला कार्यकर्त्याला वर आला तरी सुद्धा सगळेजण आपण त्या ठिकाणी एकत्र जाऊया आणि पोलीस स्टेशनला सुद्धा समजावून सांगूया. ह्या एकमेकावर अवलंबून असलेले समाज आहेत, त्यांचं जीवन चरितार्थ त्याच्यावर अवलंबून आहे, म्हणून त्यांना हा व्यवसाय करणं हे गरजेचं आहे. अशा प्रकारचे तहसीलदार साहेबांना मी सांगू इच्छितो, ಇವರು ಬೇಕಾಯ್ದ ಏನ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಸರ್. ಹಾ, ನಿಮ್ದೇನ್ ಕಾನೂನು ಐತಿ, ಕಾನೂನು ಪ್ರಕಾರ ಇದ ಇರ್ಲಿ, ಆದ್ರೆ ಇವರು ಕಾನೂನು ಬಿಟ್ಟೇನ್ ಹೋಗಂಗಿಲ್ಲ. ಆದ್ರ ಅವ್ರು ವ್ಯವಸಾಯ ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರು ಅವರು ಉಪವಾಸ ಒಯ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಆ ವ್ಯವಸಾಯ ಮ್ಯಾಗ ಬಹಳಷ್ಟು ಮಂದಿ ಅವಲಂಬಿತ ಐತಿ, ಬಹಳಷ್ಟು ಮಂದಿ ಅಂದ್ರೆ ಸಬ್ ವ್ಯವಸಾಯ ಮಾಡೋರು, ರೈತರ ಅವಲಂಬಿತಿದ್ದಾರೆ, ದ್ವಾರ ಅವಲಂಬಿತಿದ್ದಾರೆ, ಚರ್ಮಕಾರ ಅವಲಂಬಿತ ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಬಡವರು. तुम्हाला तुमच्या पाठीशी आमचे नेते आदरणीय जिल्हा मंत्री सतीश अण्णा जारकीहोळी साहेबांच्या निदर्शनाला मी आणतो, आदरणीय खासदार प्रियांका जारकीहोळी यांच्या निदर्शनाला आणतो. की सतीश सावकार सांगितले की कुणीतरी एक मुसलमान एखादा काहीतरी कापतोय आणि त्याच्यावर हल्ला होतो, मग परदेशाला पाठवणाऱ्या माणसावर का होत नाही? हे सतीश अण्णा जारकीहोळी साहेबांनी म्हटलेलं आहे. म्हणजे उगाच बिस्मिल्ला नाव दिलं आणि कुठल्या तरी एका साध्या मुसलमानाला अटक केलं तर हा प्रश्न संपणार नाही. तो त्याच्या जीवन चालवण्यासाठी करतोय आणि जो मोठा आहे की नाही तो प्रॉफिट मिळवण्यासाठी करतोय, हा फरक आहे. आणि त्यालाही शिक्षा मोठी व्हायला पाहिजे. मग हे सतीश अण्णांनी माहित आहे सब्जेक्ट, तरी पण आम्ही त्यांना आणि याच्यात लक्ष घालण्यासाठी म्हणजे जिल्हा अधिकारी जे आहेत, जिल्हाधिकारी असतील, जिल्हा एस पी असतील, अन्य कोणाला सांगायचं असेल तर त्यांना निदर्शनाला आणण्याचं काम आम्ही करतो. खासदार प्रियंका ताई जारकीहोळी यांनाही निदर्शनाला आणण्याचं आम्ही काम करतो आणि तुम्हाला न्याय देण्यासाठी सतत आम्ही तुमच्या पाठीशी काँग्रेस पक्ष आणि आम्ही
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.
एवढं मी इथं.